आज तीन ऑक्टोबर वार शुक्रवार आणि या दिवशी आज पाशांकुशा एकादशी आलेली आहे. तर ही आपल्या जीवनात धनसंपत्ती, सुखशांती आणि पापमुक्ती मिळवण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. या एकादशीचं व्रत केल्याने केवळ पापांचा नाशच होत नाही तर स्वर्गप्राप्ती आणि मोक्षही मिळतो असं शास्त्रात सांगितलं गेलं आहे. त्यासोबतच धन, ऐश्वर आणि घरात स्थिर लक्ष्मीचा वास होतो असा विश्वास आहे. तर या दिवशी काही खास उपाय केल्यास त्याचा परिणाम अधिक फलदायी होतो आणि त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी एक अतिशय साधा, सोपा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे जो तुम्ही आज पाशांकुशा एकादशीच्या दिवशी आज करू शकता. फक्त एक रुपयाचं नाणं वापरून हा उपाय केला जातो आणि त्याचा परिणाम असा मानला जातो की घरात पैसा खेचून येतो, जुनी कर्ज फिटतात आणि अगदी सात पिढ्यांचं दारिद्र्यही दूर होतं. तर हा उपाय नेमका कसा करायचा आहे यावरचा डिटेल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शेअर केलेला आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.